श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं. जेवण करताना स्थान आणि दिशा खूप महत्त्वाची आहे. आपले आरोग्य, आपली प्रगती आणि पैसा व पैशांची स्थिती यावर अवलंबून आहे की आपण कोणत्या दिशेने तोंड करून आपण जेवण करत आहात, कोणत्या दिशेने आपण खात आहोत. त्यामुळे अन्न नेहमी योग्य दिशेने तोंड करून घ्यायचे असतं. जेवताना नेहमी कोणत्या दिशेकडे तोंड करून खावे व कोणत्या दिशेला तोंड करू नये हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, चारही दिशांमध्ये कोणत्या दिशेला तोंड करून आपल्याला जेवण केल्याने काय फायदे होत असतात, त्याचबरोबर कोणती एक दिशा आहे ज्या दिशेकडे आपल्याला तोंड करून कधीही जेवायचे नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, पूर्व दिशेने तोंड करून खाण्याचे फायदे काय असतात. तर बघा, पूर्वेकडील दिशेने खाणे म्हणजे रोग दूर होत असतात. ही दिशा वयोवृद्ध लोकांसाठी अनुकूल आहे. मेंदू उत्साही असतो, चांगले आरोग्य मिळते, अन्नाचे लवकर पचन होते, रक्ताभिसरण नीट होते. या दिशेने आपल्याला देवी अन्नपूर्णा आणि लक्ष्मी देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिशेने तोंड करून जेवण केल्याने सूर्यदेव सुद्धा प्रसन्न होतात आणि आपल्याला आरोग्याची प्राप्ती होत असते. तर अशा प्रकारे तुम्ही पूर्व दिशेला तोंड करून सुद्धा जेवण करू शकतात. यानंतर दुसरी दिशा म्हणजेच उत्तर दिशा. उत्तर दिशेकडे तोंड करून खाण्याचे फायदे म्हणजेच ज्यांना ज्यांना लक्ष्मीची कृपा प्राप्त करायची आहे, ज्ञान पाहिजे आहे, देवी शक्ती प्राप्त करायची आहे, त्यांनी उत्तरेकडे तोंड करून जेवण करावे. उत्तर दिशेला देव दिशा सुद्धा म्हटलं जातं आणि या दिशेने खाल्ल्याने आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. घरात पैशांची कमतरता कधीच नसते. तर तुम्ही उत्तर दिशेला तोंड करून सुद्धा जेवण करू शकतात. यानंतर तिसरी दिशा म्हणजेच पश्चिम दिशा. पश्चिम दिशेकडे तोंड करून खाण्याचे फायदे म्हणजे जे कोणी व्यापारी, व्यावसायिक, नोकरदार वर्ग आहे किंवा ज्यांचे बुद्धीशी संबंधित काम आहे त्यांनी पश्चिम दिशेकडे तोंड करून जेवण करावे. जे व्यापारी आहेत त्यांच्यासाठी ही दिशा अन्नासाठी खूप उपयुक्त मानली जाते. विशेषतः जे लोक मशिनीच्या व्यवसायात गुंतले आहेत किंवा जे सॉफ्टवेअर आहेत त्यांच्यासाठी या दिशेकडे तोंड करून जेवण करणे सर्वोत्तम मानले जाते. तर तुम्ही सुद्धा जर सॉफ्टवेअर आहात किंवा मग काही व्यापारी आहात, काही मशिनींचं काम करत आहात तर तुम्ही पश्चिम दिशेकडे तोंड करून जेवण करा.
जेणेकरून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. यानंतर चौथी दिशा म्हणजे दक्षिण दिशा. दक्षिण दिशाकडे तोंड करून कधीही जेवू नका. ही एक दिशा जी आहे त्या दिशेकडे कधीही आपल्याला तोंड करून जेवायचे नाही. ही दिशा सोडून आपण तिघीही दिशांकडे तोंड करून जेवण करू शकतो. दक्षिण दिशेकडे तोंड करून कधीही जेवू नका. ही दिशा जी आहे ते मृत लोक आणि पूर्वजांची दिशा मानली जाते. या दिशाने बसणे आणि अन्न खाणे म्हणजे रोगांना आमंत्रण देणे. दक्षिणेकडे तोंड करून जे लोक खातात त्यांचा अकाली मृत्यू होण्याची शक्यता असते. तसेच त्यांना पचन सुद्धा होत नाही. जे काही ते खात असतात त्यांच्या अंगाला सुद्धा लागत नाही. जेव्हा तुम्ही एका गटात जेवण करत असाल तेव्हा तुम्ही कोणत्याही दिशेने तोंड करू शकतात, पण मात्र घरात आपण जेव्हा जेवण करत असतो तेव्हा आपल्याला दिशा जी आहे ते लक्षात ठेवायची आहे. आपल्याला चुकूनही दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्याला जेवायचे नाही. त्याचबरोबर रात्री जेवण झाल्यानंतर स्वयंपाकघर कधीही अस्वच्छ ठेवू नका. तसेच स्वयंपाकघरात घाण भांडी ठेवू नका. रात्रीच्या वेळी किचन अस्वच्छ ठेवल्याने श्रीमंत माणूसही गरीब होत असतो. तर अशा प्रकारे उत्तर दिशेकडे तोंड करून अन्न खाण्याने आपल्या घरामध्ये पैशांची कमतरता दूर होते आणि घरात सुख समृद्धी वाढते. चांगल्या आरोग्यासाठी ज्या लोकांचे चांगले आरोग्य नाही त्यांनी पश्चिम दिशेला तोंड करून अन्न खायचे असतं. असे केल्याने आरोग्य चांगले राहते. अकाली मृत्यूची भीती दूर करण्यासाठी जर अकाली मृत्यूची भीती असेल किंवा कुंडलीत अशुभ ग्रह असेल तर अशा व्यक्तींनी पूर्वेकडे तोंड करून अन्न खायचे असतं. असे केल्याने त्यांचे आरोग्यही चांगले राहते आणि अकाली मृत्यूची भीती दूर होत असते. जेवण करताना कधीही तुम्हाला दक्षिण दिशेकडे तोंड करून जेवण करायचे नाही. अन्न खाताना नेहमी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा वाढते आणि या दिशेला खाणे वास्तुशास्त्रात अशुभ मानले जाते. या प्रकारे वास्तुशास्त्राच्या नियमांचे पालन केल्याने जीवन, संपत्ती, आदर, सुखी कुटुंब हे सर्व काही मिळू शकते. यासाठी वास्तुशास्त्रात झोपणे, वाचन करणे, काम करणे, पूजा करणे, अगदी खाणे यासाठीही काही नियम दिले आहेत. यानुसार जर एखाद्या व्यक्तीने योग्य दिशेने तोंड करून अन्न खाल्ले तर त्यांची आर्थिक स्थिती सुद्धा चांगली राहते, त्यांना अनेक फायदे होतात. दुसरीकडे चुकीच्या दिशेने तोंड करून खाल्लेले अन्न तुम्हाला आजारांना बळी पडतो. यासोबतच अकाली मृत्यूशी भीतीही त्यांच्या मनात निर्माण होते. अशा प्रकारे कोणत्या दिशेला तोंड करून अन्न खाणे सर्वात शुभ असते? वास्तुशास्त्रात वेगवेगळ्या उद्देशांनी अन्न खाण्याच्या दिशा संदर्भात वेगवेगळे निर्देश दिले आहेत. यासोबतच कोणत्या दिशेला अन्न खाणे सर्वात अशुभ मानले जाते हे देखील सांगितले आहे. तर अशा प्रकारे आपल्याला जेवण करताना आपण कोणत्या दिशेला तोंड करून जेवण करणे योग्य आहे आणि कोणत्या दिशेला जेवण करणं हे अशुभ आहे हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.